मे जून 2025 महिन्यातील भविष्य भाकीत. राजकीय सामाजिक घडामोडी, युद्ध, स्फोटक घटना, अपघात, घातपात शक्य. या घटना घडणार. शेअर मार्केटमध्ये घसरण, सोन्या चांदीच्या भावात घट, खेळाडू, पोलीस यांचे अपघात मृत्यू, पोलीस जवानांवर हल्ले होतील, स्त्रीवर्ग कलाकारांचा मृत्यू, मोठे कायदे बिल गोंधळात यावेळी पास होतील. 11 जूनच्या पौर्णिमांत कुंडलीमध्ये तृतीय स्थानात वृश्चिक राशीत ज्येष्ठा नक्षत्रात पौर्णिमा येत आहे. पंचमात प्लुटो, षष्ठात राहू, व्ययात मंगळ केतू, दशमात बुध गुरु, सप्तमात शनी नेपच्यून, अष्टमात शुक्र व नवमात रवी हर्षल अशी ग्रहस्थिती आहे. लग्नेश दशमेत दशमात गुरुयुक्त असल्यामुळे हा महिना देशासाठी अनुकूल घटनांचा राहील. सत्ताधारी पक्षासाठी हा महिना अनुकूल असल्याने या काळात निवडणुका झाल्यास सत्ताधारी पक्षाला मोठे यश मिळेल. या काळात लेखक, साहित्यिक, कलाकार, प्रसारमाध्यमे व बौद्धिक क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांचा देखील सन्मान होईल. या क्षेत्रातील व्यक्तीला मोठे पद, प्रतिष्ठा मिळेल. दशमबिंदूजवळ रवी असल्याने देशात व देशातील व्यक्तींचा मोठा मानसन्मान होईल. मात्र या काळात मोठ्या स्त्री किंवा कलाकाराचा मृत्यू होण्याची देखील शक्यता राहील. अष्टमातील शुक्रमुळे देशाच्या आर्थिक स्थितीमध्ये बिघाड होऊ शकतो. शेअर मार्केटमध्ये मोठी घसरण होण्याची शक्यता राहील. व्ययातील मंगळ मोठे वादविवाद, युद्ध, अतिरेकी कारवाया, हिंसा दर्शवतो. पोलीस, मिलिटरीवर हल्ले होतील. जवानांसाठी हा काळ प्रतिकूल राहील. खेळाडूंसाठी देखील हा काळ प्रतिकूल राहण्याची शक्यता आहे. मोठ्या स्पर्धेत अपयश येण्याची शक्यता राहील. या काळात मोठ्या राजकीय व्यक्ती, खेळाडू, पोलीस, मिलिटरी यांचे अपघात किंवा घातपात या काळात संभवतात. यांच्यावर प्राणघातक हल्ला होण्याची देखील या काळात शक्यता राहील. सप्तमातील शनी नेपच्यून योगामुळे राजकीय क्षेत्रात मोठ्या नाट्यमय घटना होण्याची शक्यता आहे. मोठे कायदे, बिल गोंधळात मंजूर होतील. विरोधी पक्षात देखील फूट पडेल. वन नेशन वन इलेक्शन सारखे बिल मोठ्या गोंधळात पास होतील. कायदा किंवा बिल पास होण्यात सत्ताधारी पक्षाची सरशी होईल. या काळात मोठ्या राजकीय व्यक्तींचे किंवा प्रमुख पदावरील व्यक्तींचे राजीनामे, निवृत्ती किंवा मृत्यूच्या घटना देखील या काळात संभवतात. परराष्ट्राशी होणारे करार या काळात रद्द होतील. काही उद्योगधंदे भ्रष्टाचाराच्या प्रकरणात अडकतील. परदेशी कंपन्यांबरोबर होणाऱ्या कारवाईवर भ्रष्टाचाराचे आरोप होतील. मोठे उद्योगधंदे अडचणीत येतील. शनिमंगळाचा षडाष्टक योग मोठ्या युद्धासाठी पोषक असून काही देश युद्धाच्या उंबरठ्यावर उभे असतील. या योगामुळे मोठे अपघात, घातपात, अतिरेकी कारवाया, गूढ मृत्यू यामधून मोठी हानी संभवते. मोठे विमान अपघात किंवा हवाई हल्ले यातून मोठी हानी संभवते. क्षेपशस्त्रांचा मोठ्या प्रमाणावर वापर होईल. सरकारी कर्मचारी, डॉक्टर यांचे संप, बंद या काळात संभवतात.
माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.